वळूयात पुढच्या धक्कादायक बातमीकडे. अनैतिक संबंधामधून विधवा महिलेची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. महिलेचा नायलॉन दोरीनं गळा आवळून तिची हत्या करण्यात आली. लाखनी तालु-, तालुक्यातील मोगरा शिवणी येथील ही घटना आहे. अनैतिक संबंधामधून गावातीलच तरुणानं विधवा महिलेचा नायलॉन दोरीनं गळा आवळून तिचं खून केलेलं आहे. गळा आवळ-, आवळलेला आहे आणि या महिलेचा खून करण्यात आलेला आहे. लाखनी तालुक्यातील मोगरा शिवणी येथे उपचारादरम्यान या महिलेचा मृत्यू झालेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. सूरज बागडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अ, सूरज, नेमकी घटना कधीची आहे आणि या सगळ्या हत्या प्रकरणासंदर्भातील काही तपशील आहेत का?
नक्कीच तेजस, ही घटना काल दुपारच्या चार ते पाच वाजताच्या दरम्यानची आहे. लाखनी तालुक्यातील शिवनी मोगरा इथल रहिवासी जी पुष्पा बनकर आहे, मृत महिला जी आहे, तिचं आरोपी जे खुशाल पटोळे आहे हिचं मागील काही वर्षापासून प्रेम संबंध होतं. मात्र खुशाल पटोळे याचं हा अविवाहित असून याचं कुठेतरी लग्न जुळण्याच्या तयारीमध्ये होतं. मात्र पुष्पा बनकरच्या पिछा सोडण्याकरिता त्यांनी एका गावातील शेत शिवारामध्ये तिला बोलावून तिचा रस्सीच्या सहाय्याने तिचा गळा दाबून खून करण्यात आले आहे. तेजस.
अगदी धन्यवाद अ, सूरज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.